मदालसा ही ऋतुध्वज राजाची पत्नी. तिला 3 मुले झाली. तिने मुलांचे लालन पालन एवढ्या चांगल्यापणे केले की मुलांना झोका देता देता तिने कसा उपदेश केला हे ऐका. ज्ञानेश्वर माऊलींनी ह्याचे वर्णन केले आहे. मदालसेनं असा उपदेश केला का बाळा, हा देह कसा निर्माण झाला आहे आणि तू कोणत्या वाटेने आलास हे मी तुला सांगते. आईच्या गर्भवासात तू आलेला आहेस आणि हा पंथ ओखटा आहे, चांगला नाही रे. आणि हे कर्म कोठं आहे, हे आपल्या कर्मानुसार आपल्याला हे ह्या 9 महिने गर्भात राहावं लागतं. पुत्रा, मी सांगते ते ऐक. परयदे मदलासा सोहम जो जो रे बाळा. सोहम शब्दाचा उच्चार कर बाळा. आणि ती त्याला झोका देते. मदलासा आपल्या मुलाला सांगते, निजायला पण झोपायला पण सांगते आणि डोळा जरी लागला तरी लक्ष माझ्याकडं ठेव बाळा आणि सोहम शब्दाचा उच्चार कर आणि तू कसा आलास गर्भाला हे मी सांगते. 9 महिने मातेच्या उदरात तू कष्टलास. 9 महिन्याच्या नंतर ती माता प्रसूत झाली दहाव्याने आणि तू जेव्हा जन्माला येत होतास त्या टायमात तुझी मान अडकून बसली बाळा. त्यामुळे तू सोहम शब्दाचा उच्चार कर आणि भगवंताचं नामस्मरण कर. ती मान अडकली तेव्हा तुझी जननी, तुझी माता दुःखाने व्याकुळ झाली होती आणि भगवंताचं नामस्मरण करत होती, त्या हरिहराचं ध्यान करत होती आणि कृष्णाई माऊलीला हाका मारत होतीस. कृष्णाई माऊली, तू धावून ये आणि माझं रक्षण कर, तुझ्याशिवाय मला कोणी नाही ग कृष्णाई, असं म्हणून ती तुझी आई रडत होती. मदलासा सांगते का बाळा, तू जन्माला आलास आणि तुझं प्रारब्ध बघ, तू आई वडील झालास, मायबाप झालास आणि तुला मुलं झाली, तर पण माझे मुलं, माझं धन, माझी बायको म्हणून तू या संसार पाशात डुबलेला आहेस बाळा. म्हणून ह्या कष्टात सायासात काही अर्थ नाही रे, याच्यात भुलू नकोस. हे होणारं जाणारं चालूच राहणार आहे, पण याच्यात या भवपाशात गुंतू नकोस. मदालसा आपल्या मुलाला सांगते, बाळा, हे देह नाशिवंत आहे, हा देह आपल्यासोबत नाही येणार, हा देह कामाचा नाही. फक्त वरतून वरतून काताडी दिसतात, पण आतमध्ये मळमूत्र आहे आणि रवरव दुर्गंधी आहे ह्या शरीरामध्ये, अमंगळ आहे हा शरीर. त्यामुळे फक्त वरती आपल्याला चर्म दिसते, वरतून वरतून चांगलं दिसते बाळा, पण हे कामाचं नाही हे. त्यामुळे भगवंताचं नामस्मरण कर आणि भगवंताला शरण जा, हेच तुझ्या कामात येणार आहे, असं ही मदालसा आपल्या बाळाला उपदेश करते. मदालसा आपल्या बाळाला सांगते, बाळा हा देह आपला नाहीये, ह्या देहाचा भरवसा धरू नकोस आणि माझे माझे म्हणून ह्या दुःखाच्या वळशात पडू नकोस. म्हणून हे मृगजळासारखं आहे रे, हे मृगजळ म्हणजे पाणी नाही, ह्याच्या मागे धावू नकोस. ही तृष्णा हे सगळं सोडून योगी वनवासाला गेलेत. हे जे संसार म्हणजे कसा आहे, चकव्यासारखा आहे. चकवा कसा आपल्याला चकवत बसतो रात्रभर, ये ये हे बघ मी इथे आहे, तू ये, असं करून ते चकवा रात्रभर आपल्याला परेशान करतो, पण त्याच्या मागे आपल्याला काहीही मिळत नाही. त्या प्रकारे ह्या संसारात काहीही नाही बाळा, त्यामुळे भगवंताचं नामस्मरण कर. मदालसा सांगते, बाळा ह्या पोटासाठी करायचंय काम, ह्या पोटासाठी करावं लागतं असं म्हणून म्हणून या स्वर्ग मृत्यू पाताळ ह्या तिन्ही लोक भुलून गेलेत आणि या संसारात डुबून राहिलेत बाळा. पण ही ब्रह्मदेवाची रेषा आहे आणि ब्रह्मदेव लिहून ठेवतो, बाकी काहीही नाही. त्यामुळे भगवंताचं नामस्मरण कर. मदालसा आपल्या मुलाला उपदेश करते, बाळा जसे पाण्यातले मासे आहेत ना, त्यांना काहीही समजत नसतं, ते इकडून तिकडे उड्या मारतात आणि तेवढ्यात कोळी येतो आणि तिथे जाळं टाकतो. जाळं टाकल्याच्या नंतर ते मासे त्यांना काही समजत नसतं, ते मासे त्या जाळ्यात अडकून बसतात आणि कोळी येतो आणि त्याला पकडून नेऊन त्याला मारून टाकतो. त्या प्रकारे सांग, ह्या संसाराच्या मोहपाशात जर अडकलास ना बाळा, तर एक दिवस काळ येईल आणि त्या कोळ्याप्रमाणे तुला पकडून येईल. त्यामुळे भगवंताचं नामस्मरण कर. असा सांगते, पक्षी आणि पक्षिणी हे दोघं वनात चरायला गेले आणि तेवढ्यामध्ये पारधी आला आणि त्यांना ते सापडले. त्यांनी बाण लावला पारध्यानी आणि ते मोहपाशात गुंतल्यामुळे दोघांचा प्राण त्याग झाला. पण त्या पारध्याला दया आली नाही, तो पारधी परत वापस आला आणि त्या जाळ्यात त्या पिलांना घेतलं आणि मारून टाकलं. सांग, तिथंच त्यांचा प्राण निघून गेला. मग हे मोहपाशात अडकून जर आपण राहिलो, माझं माझं जर करत बसलो तर कुठून भगवंत राहीन? तिथेच तो काळ येईल आणि आपल्याला घेऊन जाईल, मग सगळं जागीच राहतं बाळा. त्यामुळे नामस्मरण कर आणि भगवंताला शरण जा.
मदालसा सांगते, बाळा, 18 जातीच्या वनस्पत्या आहेत, नदी, गंगा, बावी, विहिरी ह्या भरून वाहतात, राज्य, राणीव, संपत्ती सगळं आहे. पण सांग, हे सगळं आहे पण हे काय कामाला येतंय हे मला सांग आणि विचार कर बाळा, का हे काहीही कामाला येणार नाही. म्हणून तू भगवंताचं नामस्कर, हृदयात त्या ऋषिकेशाला ठेव आणि त्याचं नामस्मरण कर. मदालसा सांगते, बाळा, एवढ्याच्या वरती सांगते का हा आता माझा उपदेश घे आणि या मोहपाशात भुलू नकोस, ह्या भ्रमराप्रमाणे गुंतू नकोस आणि ह्यामुळे तुझ्या जीवित्वाची हानी होईल. म्हणून मी सांगते का बाळा, हे परमात्मा जे परम परमात्मा परमेश्वर आहे ना, हा राजहंस आहे आणि निर्गुण निराकार जे आहे ना हे ब्रह्मरस आहे आणि याचं सेवन कर बाळा. मदालसेचं बोलणं ऐकून तिचा मुलगा तिला म्हणतो, आई अगं मी हे कष्टा सायासानं संसार जोडलेला आहे आणि मी खूप याच्यात कमवलेलं आहे आणि हे मी कसं सोडू ग आई? हे पंचमहाभूत, हे पंच इंद्रिय आहेत ना, ते मला विनवणी करतात का तू याच्यामध्येच थांब, म्हणून मी याच्यात थांबलेलो आहे. पुत्र म्हणतो, आई हा गर्भवास चांगला नाही तर मग ह्या कोणत्या कार्यासाठी निर्माण केलेला आहे हे तरी मला सांग. मदालसा म्हणते, बाळा ह्या गर्भाची यातना सांगू का? ह्या गर्भामध्ये एकट्यालाच यावं लागतं, सोबत कोणीही येत नाही. म्हणून सांगते, जायला पण एकट्यालाच जावं लागतं, तेव्हा पण सोबत कोणीच नसतं रे. आणि ह्या संसार पाशात जर गुंतून पडलास तर 84 लक्ष योनी भोगाव्या लागतील आणि एकट्यालाच भोगाव्या लागतील. म्हणून तू भगवंताला शरण जा. असं समज का मी तुला महापुरातून बाहेर काढलेलं आहे आणि भगवंताचं नामस्मरण करायला सांगते. पण हे लक्षात घे बाळा, हे ब्रह्मबीज आहे ना, हे तुला माहिती नाही, म्हणजे तुला मोहपाशात गुंतलेला आहेस, म्हणून तुला हे ब्रह्मनिजाच्या खुणा माहिती नाहीत बाळा. आणि हे भगवंताचं नामस्मरण असं आहे का सद्गुरू कृपा करील आणि तुला हे सगळं समजून जाईल. मदालसा सांगते, बाळा वनामध्ये जा, आसन टाक, मांडी घाल, नाकावर नजर ठेवून भगवंताला आठव आणि भगवंताला बघ, तेव्हा तुला जाणीव होईल आणि कुंडलिनी शक्ती जागृत कर, हे चक्र भेदून टाक, तेव्हा तुला 17वी जीवनकळा समजेल आणि स्वर्ग मृत्यू पाताळ सगळीकडे भगवंत दिसेल. आणि तू स्वतःला शोधून बघ, ह्या आत्म्याला, आत्मा पण तुला भगवंतच दिसेल. आणि हे जे विषय पडळ तुझ्या याच्यावर पडलेलं आहे ना डोळ्यावर, ते सगळं दूर होईल आणि स्वतःचं स्वरूप वेगळं दिसणार नाही, भगवंतच दिसेल. हा भगवंत सगळीकडे व्यापक आहे आणि परब्रह्म सावळं रूप सगळीकडे तुला दिसत राहील. म्हणून पुत्रा, हे लक्षात घे आणि भगवंताचं नामस्मरण कर. ह्या संसारात काहीही फायदा नाही. ह्या माऊलीचं, ह्या मदालसेचं भाषण ऐकून, उपदेश ऐकून माऊलीला पण संतोष वाटला आणि त्यांच्या श्री गुरुचरणी निवृत्तीनाथाच्या चरणी मस्तक ठेवून माऊली पण इंद्रायणीच्या काठाला शांत मनाने बसलेले आहेत.